Arunoday YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण 3 दिवसापासून इंग्लिश स्पीकिंग क्लास सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही इंग्रजी लिहिणं आणि वाचणं शिकलेले आहे. तर लिहिणं शिकताना मी तुम्हाला एक नवीन पद्धत शिकवलेली आहे, त्याला म्हणता येईल साचा पद्धत. साचा पद्धत आहे ते. साचामध्ये वेगवेगळ्या मूर्त्या, तुम्ही मूर्त्या बघितल्यात, वेगवेगळ्या महापुरुषाच्या असतील, देवधर्माच्या असतील, त्या मूर्त्या एका साच्यात बसतात आणि एका मूर्तीसारख्या हुबेहूब सगळ्या सारख्या मूर्त्या बनतात. तर ते साचा असतो. तसं हा इंग्लिश स्पीकिंगचा वाक्यरचना एक साचा आहे. त्या साच्यामध्ये वाक्य आपण लिहायला आणि वाचायला अगोदर शिकायचं आहे. म्हणजे लिहिण्याचा क्रम तुमचा समजला की तुम्हाला बोलण्याचा क्रम येईल. तर आपण कोणत्या क्रमाने वाक्य शिकलो? तुम्हाला मी 8 वाक्य शिकवलेले आहेत. पहिलं वाक्य आपलं आता आय पासून सुरू झालेलं, दुसरं वाक्य आहे ही पासून सुरू झालेलं, तिसरं वाक्य आहे शी पासून सुरू झालेलं, we, you, दे. ह्याची सुरुवात झाली आहे वाक्यरचनेची आपल्या. म्हणजे आपल्याला वाक्यरचना शिकायची आहे, त्याचा क्रमही शिकायचा आहे, त्या साच्यात आपल्याला फक्त नवीन एक शब्द टाकायचा आहे. हे झालं कॉमन. आणि एक 7 नंबरला एक नाव घ्यायचं कोणतं तरी. मी आता एक कॉमन नाव घेतो, तुम्ही काय करा, तुमच्या आवडीचं नाव घ्या. हे नाव घेतलं पाहिजे सगळ्यांनी, गोपाल. हे नाव मी कॉमन घेतो शिकवण्यापुरते. तुम्ही तुमच्या आवडीचं, मित्राचं, मैत्रिणीचं नाव घ्या, तुमच्या भावाचं नाव घ्या. इथं गोपाल जागेवर तुम्ही भावाचं नाव घ्या, शिलाच्या जागेवर तुम्ही तुमच्या मैत्रिणीचं नाव घ्या, तुमच्या बहिणीचं नाव घ्या. आणि 8 वाक्य हा साचा झाला. आय नंतर लागतं एम, I am, हे कॉमन आहे. He is, she is, we are, you are, they are, Gopal is. कारण गोपाल कोणाच्या जागेवर आहे? हिच्या जागेवर त्याला गोपालचं नाव घेतलं आपण. शीच्या जागेवर काय घेतलं? शिला, शिला इज. तुमचे हे 2 शब्दाचे क्रम अजिबात बदलणार नाही. तुम्ही कोणतेही वाक्य बोला, तुम्हाला फक्त तिसरा शब्द बदलायचं काम पडेल, हे बदलणार नाही. हा झाला आपला साचा, हा झाला वाक्यरचनेचा क्रम, हा बदलायचा नाही, हा कायम लक्षात ठेवायचा. आता I am police, I am police म्हणजे मी पोलीस आहे.
मी पोलीस आहे. He is, he is म्हणजे तो आहे. हे असं पाठच करायचं. आय म्हणजे मी आहे, he is म्हणजे तो आहे, शी is म्हणजे ती आहे, वी आर म्हणजे आम्ही आहोत, यू आर म्हणजे तू किंवा तुम्ही आहात, they are म्हणजे ते आहेत किंवा त्या आहेत, आणि गोपाल इज म्हणजे गोपाल आहे, शीला is Sheila आहे. हे दोन वाक्य सुद्धा तुम्ही कायम पाठ करा इंग्रजीमध्ये आणि त्याचा मराठीत अर्थ. आणि बोलताना स्पेलिंगचं काही काम पडत नाही, लिहिताना काम पडते. बोलताना तुम्हाला कोणतं स्पेलिंग काही स्पेलिंग पाठ करून दाखवावं लागत नाही. He is हे पोलीस कॉमन आहे. He is police, त्याचा मराठी अर्थ काय तो माझा तो पोलीस आहे. फक्त इथं मी बदलला, इथं तो बदलला. पोलीस आहे, पोलीस आहे कॉमन आहे, सगळ्या वाक्यात पोलीस आहे कॉमन आहे. शी is ती आहे, ती कोण आहे? ती पोलीस आहे. She is police, she is police. We are police, याला काही एस लावायचं काम नाही आहे. You are police, they are police, Gopal is police, Sheila is police. म्हणजे आता he is तो पोलीस आहे, शी is म्हणजे ती, ती पोलीस आहे. आम्ही पोलीस आहोत, वी आर म्हणजे आम्ही, आम्ही पोलीस आहोत. You R, you R म्हणजे दोन अर्थ होतात. यू म्हणजे तू किंवा तुम्ही, तू किंवा तुम्ही पोलीस आहात. They are, they are म्हणजे ते आहेत किंवा त्या आहेत, त्याचा मराठी अर्थ. They are police, ते पोलीस आहेत. गोपाल is, Gopal हे नाव आहे, गोपाल पोलीस आहे. शीला is police, नाही शीला पोलीस आहे, मराठीमध्ये शीला पोलीस घातलं, शीला पोलीस आहे.
आता हे 8 वाक्य झाले. शब्द किती आहे? एकच आहे, पोलीस. पोलीस हा एका शब्द हा सगळीकडे सारखाच आहे, कॉमनच आहे. हे सुद्धा कॉमन आहे सगळे. एकदम सोपी वाक्यरचना आहे. हा साचा पद्धत लक्षात ठेवायचा. आता तुम्ही लिहिणं शिकले, आता हे वाक्य तुम्ही 8 वाक्य लिहिले, तुम्हाला मी होमवर्क देणार आहे. नवीन 2 शब्द तुम्ही तुमच्या मतानं घ्या किंवा मी सांगणार आहे. तुम्हाला 8 आणि 16 वाक्य लिहायचे आहेत 2 शब्दाचे. परंतु आता आपल्याला आजपासून काय शिकायचं आहे? बोलणं. आता बोलणं कसं शिकता येईल? इथून हे 2 शब्द कायम ठेवायचे. तुम्हाला बोलावं लागेल. बोलावं लागेल म्हणजे तुम्ही काय करा, सुरुवातीला ज्यांना बोलण्याची भीती वाटते, इंग्रजी बोलताना प्रत्येकाला भीती वाटते, मग बोलताना भीती वाटते तर काय करायचं, तुम्ही तुमच्या घरात आरशासमोर बोलायचं. म्हणजे आरशामध्ये दुसरा व्यक्ती आहे असं गृहीत धरायचं. आरशामध्ये बोलले की तुमची भीती निघून जाणार आहे. अनेक लोक पाहिलेले आहेत ज्यांना डान्स करण्याची भीती वाटते, बोलण्याची भीती वाटते, ज्या ज्या गोष्टीची भीती वाटते त्या आरशामध्ये काम करतात. त्यामुळे तुमची भीती निघून जाईल आणि कॉन्फिडन्स म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढेल. पहिल्यांदा आरशात बोला, स्वतःशीच बोला. आणि अजून लक्षात घ्यावा, स्वतःशी लोक जेवढं तुम्ही दिवसभरात बोलता दिवसभरात त्याच्यापेक्षा स्वतःशी 100 पट लोक बोलतात. तुम्ही सुद्धा बोलता मनातल्या मनात. प्रत्येक व्यक्ती लहान मोठा पुरुष स्त्री हे स्वतःशी मनातल्या मनात 1000 वेळा बोलतात दिवसभरात. आपल्याला माहीत बी नसतं. तुम्ही एकदा एखाद्या वेळेस कल्पना करा, आपल्या मनाशी बोलायचं, वाक्य करून पाहायचं, मनातल्या मनात बोलून पाहायचं, आरशात बोलायचं किंवा आपल्या मैत्रिणीशी बोलायचं, आपल्या बहिणीशी बोलायचं, भावाशी बोलायचं, शाळेतल्या मुलीशी मुलांशी बोलायचं. असं तुम्हाला बोलायला सुरुवात करावं लागेल. आणि हे 2 शब्द कॉमन ठेवायचे, तिसरा शब्द आपण आपल्याला लावायचा. I am म्हटलं आता पोलीस जागेवर काय येईल? I am grandfather, मी आजोबा आहे. मग ही आता I am तर तुम्हाला वाक्य आलं की नाही, मग तुम्ही काय कराल, तेच तो शब्द ग्रँडफादर सगळीकडे लिहायचा. He is grandfather, लगेच त्याचा मराठी अर्थ सांगायचा, तो आजोबा आहे. मग शी is grandfather येणार नाही, तिथं काय येईल मग grandmother, she is grandmother, ती आजी आहे. किंवा दुसरा शब्द घ्या अजून, तुमच्याकडे शब्द आहेत तसे शब्द तुम्हाला बोलावं लागेल. ही जी वाक्यरचना आता आपल्याला आजपासून या वाक्यरचनेवर आधारित 2-2 4-4 वाक्ये शाळेत बोला, घरी बोला, आईशी बोला, वडिलाशी बोला. त्यांना बोलता येत नसेल तरी तुम्ही बोला, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुमची बोलण्याची पद्धत वाढेल. आपण आपलं बोलायचं, त्यांना ऐकू येईल ते ऐकतील, पण आपली वाक्य रचना बोलेल वाढेल. इंग्रजी विषयाचा असा आहे, तुम्ही जेव्हा बोलता ना तेव्हाच तुमच्या तोंडाची हालचाल तयार होते आणि तुम्हाला बोलण्याची तयारी होते. एखाद्या झाडाजवळ बसले, त्या झाडाजवळ बसून तिथं वाक्य जुळवायचे काही, तुम्ही म्हणू शकता ना काही बी, I am tree, ते वाक्य होत नाही, चुकीचं आहे, पण बोलायला चालते ना. का चालते माहिती आहे का बोलायला? तुमची हे जे पद्धत आहे I am बोलण्याची, हे तुमची पाठ होईल. म्हणून तुम्ही I am tree ते वाक्य चुकीचं आहे. तुम्ही एखादं झाड होऊ शकता काय? नाही. परंतु ते बोलायचं का की तुमचं हे पण झालं पाहिजे. I am म्हणजे I am म्हणजे मी आहे, he is म्हणजे तो आहे, शी इज म्हणजे ती आहे. हे दोन शब्द रचना पाठ व्हायसाठी तुम्ही इथं कोणता शब्द टाका. कशासाठी? तुमची प्रॅक्टिस होईपर्यंत बोला फक्त वाक्य रचना. मग याच्या जागेवर तुम्हाला तिसरा शब्द टाकून तुम्हाला बोलायचं आहे. हे तुम्ही आजपासून सुरू करा. आज उद्या 2 दिवस या वाक्य रचनेवरच तुम्हाला बोलायचं आहे. दुसरे कोणतेच वाक्य नाही घ्यायचे. हे दोन शब्द कॉमन, तिसरा शब्द बदलायचा, एक शब्द बदलला की त्याचे 8 वाक्य बोलायचे. हे तुम्ही आता 2 दिवसामध्ये हे काम करा आणि मग बोलण्याची आपण टेस्ट घेऊ. 2 दिवसानंतर तुम्हाला तुमच्याकडून प्रत्यक्ष बोलण्याची प्रॅक्टिस करून घेऊ. तुम्ही पहिले स्वतः बोलणं शिका. रस्त्याने जाताना बोलायचं, जेवताना बोलायचं, मनातल्या मनात तुम्ही बोलता बरं, हे लक्षात ठेवा. हे मी माझ्या मनानं सांगत नाही आहे, तुम्ही स्वतःशी बोलत असता, लक्षात ठेवा. स्वतःच्या मनाशी तुमचं बोलणं सुरू असते, काही ना काही आपोआप सुरू असते. तसंही इंग्रजीत बोलत राहायचं. कुठे चाललंय, इकडे बाहेर चाललंय, कुठे ग्राउंडवर चाललंय, एखादा शब्द शोधून ठेवायचा. असं बोलणं तुम्ही आता 2 दिवस करा. 2 दिवस आपल्याला फक्त बोलण्याची प्रॅक्टिस करायची. आता तुम्ही होमवर्क घ्या. होमवर्क म्हणजे आता फक्त हा एक शब्द आहे ना, याचे मी तुम्हाला 2 शब्द सांगतो किंवा तुम्ही घ्या. पुष्कळ शब्द, समजा कार्पेंटर आहे, कार्पेंटर सुतार आहे, नर्स आहे, नर्स आहे की नर्स, अजून कोणते शब्द आहेत? पुष्कळ शब्द आहेत असे. अजून कंडक्टर आहे, ड्रायव्हर आहे. मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो यातला. आता ड्रायव्हर घ्या. ड्रायव्हर माहिती आहे ना? ड्रायव्हर त्याला मराठीत काय म्हणतात? चालक. आणि दुसरा आहे नर्स घ्या, नर्स. नर्सला काय म्हणतात? परिचारिका. किंवा कार्पेंटर घ्या. कार्पेंटर म्हणजे सुतार. क्लर्क घ्या, क्लर्क. क्लर्क म्हणजे शिपाई किंवा शिपाई म्हणतात त्याला, कारकून, कारकून म्हणतात क्लर्कला. असे तुम्ही कोणते शब्द घ्या. ॲडव्होकेट, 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 ॲडव्होकेट म्हणजे वकील. पण एकच शब्द तुम्हाला बदलायचा आहे किंवा तुम्हाला जो वाटेल तो शब्द घ्या. इंजिनियर घ्या तुम्ही वाटल्यास तर.
याच्यात असे दोन एक शब्द घ्या, दोन शब्द तुम्हाला 16 वाक्य लिहून आणायचे आहेत. आणि लिहून आणायचं हे होमवर्क एवढंच ठेवायचं नाही आहे, 2 दिवस तुम्हाला बोलायचे आहेत, लक्षात ठेवा. आता आपण या ठिकाणी क्लास संपूया. फक्त 2 दिवस पुढचे बोलण्याचे आहेत, तेवढं लक्षात ठेवा. वाक्य लिहिण्यासोबत बोलण्याचे आहेत. हा, thank you.